कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मराठी पत्रकार सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सिरोंचा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेकडून पत्रकार दिनाचे कार्यक्रम थाटात संपन्न झाला. पत्रकार दिनानिमित्त स्थानिक विश्रामगृहात आयोजित कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या फोटोला माल्यार्पण करून करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व पत्रकारांनी पुष्प अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी पत्रकार बांधवांनी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकले. या कार्यक्रमात पत्रकार दिनाचे औचित्य साधून सिरोंचा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघाची पुढील एक वर्षासाठी नवीन कार्यकारिणी डिजिटल मीडिया अध्यक्ष सागर मूलकला यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आली. या नवीन कार्यकारिणीत सिरोंचा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे अध्यक्ष म्हणून रविभाऊ सल्लम यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष म्हणून सागरभाऊ मुलकला, सचिव म्हणून रवी बारसगांडी, सहसचिव विनोद नायडू, कोषाध्यक्ष मुरली मार्गोणी, संघटनेचे सल्लागार म्हणून श्यामभाऊ बेज्जनीवार, संघटक म्हणून साईनाथ दुर्गम यांची एकमताने निवड करण्यात आली. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाला सागर मुलकला, श्यामभाऊ बेजनीवार, रवी सल्लम, मुरलीधर मार्गोणी, सुधाकर शिडम, आनंद आशा, रवी बारसगांडी, साईनाथ दुर्गम, विनोद नायडू, नवीन दिगोंडासह ग्रामीण भागातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार संघटनेची नवीन कार्यकारिणी आणि पत्रकार दिवसाचे कार्यक्रम खेळीमय वातावरणात पार पडला. सिरोंचा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे नवीन कार्यकारिणीचे सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी रवी बारसागांडी, सिरोंचा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर.
तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.